मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला एका अशा घटनेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमचा थरकाप उडेल. ही घटना महाराष्ट्रात घडली, पण तिने आपल्या पुरोगामी महाराष्ट्राच्या माणुसकीला काळीमा फासला आहे. ही एक अशी कहाणी आहे जिथे प्रेम करणाऱ्या दोन जीवांना क्रूर शिक्षा मिळाली आणि तीही त्यांच्या जवळच्या माणसांकडून. ही गोष्ट आहे नांदेड जिल्ह्यातील एका गावातील, जिथे एका निष्पाप प्रेम कहाणीचा शेवट असा झाला की अख्ख्या राज्याची मान शर्मेने खाली गेली. तुम्ही फक्त ही कहाणी ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि विचार करा, आपण नक्की कुठे चाललो आहोत. ही कहाणी आहे संजीवनी सुधाकर कमळे आणि लखन बालाजी भंडारे यांची. संजीवनी फक्त एकोणावीस वर्षांची होती आणि लखन अवघा सतरा वर्षांचा. दोघेही नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातल्या गोळेगाव आणि बोरजुनी या जवळच्या गावात राहणारे होते. त्यांचे बालपणापासूनचे प्रेम होते, पण त्यांच्या प्रेमाचा समाजाला, विशेषतः संजीवनीच्या घरच्यांना खूप विरोध होता. तरीही त्यांचे प्रेम कायम होते. हे प्रेम असे होते की ते एकमेकांपासून दूर राहू शकत नव्हते. घरच्यांच्या विरोधानंतरही त्यांनी एकमेकांना भेटणे सोडले नाही. घरच्यांनी संजीवनीचे लग्न गोळेगावमध्ये असलेल्या एका तरुणासोबत लावून दिले. लग्न थाटामाटात झाले, पण संजीवनीच्या मनातून लखनची आठवण कधीच गेली नाही. लग्नानंतरही ती लखनसोबत लपून छपून फोनवर बोलायची आणि भेटायची. संजीवनीला वाटले होते की लग्नानंतर तरी तिचे आणि लखनचे प्रेम टिकेल, पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. ही गोष्ट बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची आहे. संजीवनीच्या सासरचे लोक बाहेर गेल्याने तिने संधी साधून लखनला घरी बोलावले. लखनही तिला भेटायला आतुर होता. दोघेही एकमेकांना भेटले, पण त्याचवेळी अचानक तिच्या सासरची मंडळी घरी परत आली. त्यांनी संजीवनी आणि लखनला एकत्र पाहिले. हा क्षण त्यांच्यासाठी खूप मोठा धक्का होता. त्यांना वाटले की त्यांच्यासोबत खूप मोठा विश्वासघात झाला आहे. सासरच्या लोकांनी दोघांनाही त्या अवस्थेत पाहिले आणि त्यांचा संताप अनावर झाला. मित्रांनो, यानंतर जे घडले ते ऐकून तुम्ही सुन्न व्हाल. संजीवनीच्या सासरच्या लोकांनी तिच्या वडिलांना मारुती सुरणे यांना फोन केला. त्यांनी मारुती सुरणे यांना सांगितले की तुमची मुलगी तिच्या प्रियकरासोबत आमच्या घरी आहे, तुम्ही तिला घेऊन जा. हे ऐकून मारुती सुरणे, त्यांचा भाऊ माधव सुरणे आणि त्यांचे वडील लक्ष्मण सुरणे म्हणजेच संजीवनीचे आजोबा हे सगळे गोळेगावला पोहोचले. तिथे पोहोचल्यावर सासरच्या लोकांनी त्यांचा अपमान केला. तुमच्या मुलीने आमच्या घराची इज्जत घालवली असे शब्द त्यांना ऐकावे लागले. या अपमानामुळे ते तिघेही खूप संतापले होते. त्यांनी संजीवनी आणि लखनला ताब्यात घेतले. त्यांचा राग इतका वाढला होता की त्यांना त्या दोघांनाही धडा शिकवायचा होता. त्यानंतर जे घडले त्याचा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तो व्हिडिओ बघून अंगावर काटा येतो. संजीवनीच्या वडिलांनी आणि काकांनी संजीवनी आणि लखनचे हात दोरीने बांधले. एखाद्या गुराप्रमाणे त्यांना दोरीने बांधून त्यांनी पूर्ण गावातून त्यांची धिंड काढली.
त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की लखनचे हात दोरीने बांधले आहेत आणि एक माणूस त्याला ओढत नेत आहे. त्याच्या मागे एक वृद्ध माणूस संजीवनीला ओढत नेत आहे. दोघेही संजीवनी आणि लखन खाली मान घालून चालत आहेत. त्यांचे चेहरे वेदनेने भरलेले दिसत आहेत. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. त्यांना त्या क्षणी काय वाटले असेल याचा विचार करा. ज्या गावात त्यांनी जन्म घेतला, जिथे ते लहानाचे मोठे झाले, त्याच गावात त्यांची अशी धिंड काढली जात होती. त्यांच्या डोक्यावर प्रेमाचे नाही तर अपमानाचे ओझे होते. गावातील लोक बघत होते, पण कोणीही त्यांना थांबवले नाही. ही धिंड काढत असतानाच त्यांना बेदम मारहाणही करण्यात आली. त्यांचे शरीर वेदनेने आणि अपमानाने जर्जर झाले होते. त्यांना वाटले असेल की आता ही शिक्षा संपेल आणि त्यांना जीवदान मिळेल, पण त्यांना माहीत नव्हते की ही फक्त सुरुवात होती. त्यांच्यावर होणाऱ्या शिक्षेचा शेवट खूप भयानक असणार होता. गावातून धिंड काढल्यानंतर मारुती सुरणे, माधव सुरणे आणि लक्ष्मण सुरणे यांनी त्या दोघांना घेऊन बोरजुनी शिवारातील एका विहिरीच्या दिशेने प्रवास सुरू केला. वाटेत असलेल्या करकाळा शिवारातील एका पानंद रस्त्यावर त्यांनी पुन्हा एकदा त्या दोघांना बेदम मारहाण केली. मारहाण इतकी भयानक होती की त्या दोघांनीही मदतीसाठी आरडाओरड केली, पण त्या निर्जन पानंद रस्त्यावर त्यांना वाचवणारे कोणीच नव्हते. क्रोधाने आणि अपमानाने आंधळे झालेले त्यांच्याच घरच्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या डोक्यात फक्त एकच विचार होता की त्यांची इज्जत परत मिळवायची आहे. शेवटी त्या दोघांना मारून त्यांनी त्यांचे मृतदेह जवळच्या चाळीस फूट खोल आणि वीस ते तीस फूट पाणी असलेल्या एका विहिरीत फेकून दिले. प्रेमासाठी केलेल्या संघर्षाचा शेवट एका खोल विहिरीत झाला. त्यानंतर मारुती सुरणे, ज्याने आपल्या पोटच्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारले होते, तो स्वतः उमरी पोलीस ठाण्यात गेला आणि त्याने पोलिसांना सांगितले की मी माझ्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारून विहिरीत फेकून दिले आहे. हे ऐकून पोलीसही चक्रावून गेले. त्यांनी तात्काळ मारुती सुरणेला ताब्यात घेतले आणि घटनास्थळी पोहोचले. गावकऱ्यांच्या मदतीने त्यांनी एका मृतदेहाचा शोध घेतला, पण दुसऱ्या मृतदेहाचा शोध सुरू होता. या घटनेने फक्त नांदेडच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. एका क्षणात दोन निष्पाप जीवांचा अंत झाला. ही घटना फक्त एक ऑनर किलिंग नव्हती, तर माणुसकीच्या आणि प्रेमाच्या मूल्यांवर झालेला हा हल्ला होता. या घटनेने एकच प्रश्न निर्माण केला की प्रेम करणे इतका मोठा गुन्हा आहे का? आज संजीवनी आणि लखन या जगात नाहीत, पण त्यांची कहाणी आपल्याला एक मोठा धडा शिकवून जाते. प्रेम ही एक पवित्र भावना आहे. ती जात, धर्म किंवा सामाजिक नियमांनी बांधलेली नसते. समाजाने या प्रेमाचा आदर करायला शिकले पाहिजे. आपण सगळ्यांनी मिळून अशा क्रूर मानसिकतेचा विरोध केला पाहिजे. शेवटी माणुसकीच सर्वात मोठी असते. मित्रांनो, ही घटना ऐकून तुमच्याही अंगावर काटा आला असेल. तुम्हालाही वाटत असेल की अशा घटनांना थारा नसावा, तर या व्हिडिओला नक्की शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये लिहा आणि अशा आणखी सत्यकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.